माझ्यातर्फे मी इतका मोठा आशीर्वाद देऊ शकत नाही, परंतु परमेश्वरा माझ्या संभाजीराजेला खरंच संभाजीराजे सारखे बनव.
रख रख त्या रानातून पुढं जाऊ गड्या,
आणि तालुक्यातून मला असं वाटतं की असा माणूसच आपल्याला आमदार हवा आहे पुढचा आणि व्हायलाच पाहिजे.
नाही गड्या, थकलं नाही सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल रख रख त्या रानातून पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही.
मी जिवंत आहे तोपर्यंत दादांसाठी प्रयत्न करीन. मी एकलव्य आदिवासी विकास परिषदेचा जिल्हा संघटक म्हणून पद माझ्याकडे आहे. मला इतका मोठा आनंद झाला की गरिबांसाठी विचार न करता, पैशाचा विचार नाही, स्वकर्ताने आपल्याला नवीन दृष्टी देत आहे. असे आपल्याला देव दिसत नाही, परंतु हे संभाजीराजे म्हणजे आपल्यासाठी परमेश्वर आहे. एवढं बोलून मी दोन शब्द.